रांजणखोल शिवारात बिबट्याचे पिल्लू आढळले, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. वनविभागाकडून पिल्लू ताब्यात, पिंजरा लावण्याची मागणी. टिळकनगर वार्ताहर राहाता तालुक्यातील रांजणखोल परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून आज सकाळी प्रगतशील शेतकरी आर आर ढोकचवळे यांच्या गव्हाच्या शेतात बिबट्याचे एक पिल्लू आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान एक मादी बिबट्या आणि दुसरे पिल्लू ऊसाच्या शेतात पसार होण्यात यशस्वी झाले. काय आहे नेमकी घटना? आज सकाळी सात वाजून तीस मिनिटे वाजेच्या सुमारास ढोकचवळे यांच्या गव्हाच्या शेतात कामासाठी गेलेल्यांना बिबट्याचे पिल्लू दिसून आले. याची माहिती वाऱ्यासारखी पसरताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे पथक तात्काळ दाखल झाले. वनरक्षक अक्षय बडे, विलास डगळे, राहुल कानडे आणि बंडू खेमनर यांनी घटनास्थळी पंचनामा करून पिल्लाला सुरक्षितरित्या ताब्यात घेतले आहे. शेतकरी व महिला वर्गात घबराट. गेल्या काही दिवसांपासून रांजणखोल शिवारात बिबट्याचा वावर लक्षणीय वाढला आहे. केवळ रात्रीच नव्हे, तर भरदिवसाही बिबट्या दर्शन देत असल्याने शेतात कामाला जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये आणि घराबाहेर पडणाऱ्या महिलांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. बिबट्याचा वावर आता वस्तीपर्यंत येऊन पोहोचला आहे. पहाटे आणि रात्रीच्या वेळी बाहेर पडणे कठीण झाले असून वनविभागाने तातडीने या परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.